जय संविधान जय भारत मी संजय कांबळे बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक सर्वांचे स्वागत करतो पुणे दिनांक सहा दहा दोन हजार चोवीस पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी जनतेस खुले अहवान केले आहे की पोलीस स्टेशनमध्ये किंवा पोलिसांचा व्हिडिओ शूट करू शकता नागरिकांमध्ये अनेक संभ्रम होते बहुजन प्रवाह न्यूज चॅनलने हा व्हिडिओ जनतेच्या माहितीसाठी प्रसारित केला आहे बरोबर आहे हे लीगल पोझिशन असं आहे की पुलिस स्टेशन एक पब्लिक प्लेस आहे आणि पुलिस स्टेशन एक पब्लिक प्लेस असताना आणि पुलिस अधिकारी कर्मचारी हे पब्लिक सर्वेंट असताना ते त्यांचे कर्तव्य बजावत असताना त्यांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यामध्ये कोणताही प्रकारचे बंदी नाही आहे पारदर्शक पण आणण्याच्या दृष्टिकोनातून ज्यांना पोलिसांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करायचे ते करू शकतात आणि कोणी त्या रेकॉर्डिंग करत आहे म्हणून त्यांचेवर कारवाई करणे किंवा त्यांच्याशी उद्धटपणे बोलणे अशा करू नका अशी स्पष्ट सूचना यापूर्वी देण्यात आली होती आणि परत ती सूचना पोलिसांना देण्यात आलेली आहे रस्त्यावर पण आम्ही काम करत असताना कोणी आमचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करत करू शकतात त्यामध्ये पण कोणत्याही प्रकारची बंदी नाही आहे ही, ही पण सूचना सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना देण्यात आलेली आहे फक्त महिला कर्मचारीचे पर्सनल डिग्निटीचे कोणताही प्रकारचे त्यांचेवर आक्षेप येऊ नये एवढेच एक काळजी घ्यावा लागते त्याचे व्यतिरिक्त आम्ही सर्व पब्लिक सर्वेंट आहे पब्लिक ऑफिसमध्ये बसत असताना किंवा पुलिस स्टेशनमध्ये काम करत असताना किंवा रस्त्यावर ड्युटी करत असताना कोणाचेही व्हिडिओ रिकॉर्डिंग करायची पूर्ण अधिकार आहे आणि ते व्हिडिओ रिकॉर्डिंग करू शकतात त्यामध्ये आमचे अधिकारी कर्मचारी करून कोणताही प प प्रकारचे त्यांना अडचण आणण्याची काही प्रयोजन असायला नाही पाहिजे अशी स्पष्ट सूचना आम्ही आमच्या अधिकारी कर्मचारीला दिलेली आहे